नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अ प्रिकॅरियस मोमेंट या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण 75 अवघड शब्द पाहणार आहोत. जर तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही मीडियम आणि या व्हिडिओमधील 75 अवघड शब्द या सर्वांची मिळून 110+ शब्दांची एक फाईल बनवली आहे. ती आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि त्याचबरोबर आज आपण कम्युनिटी टॅबमध्ये आज जे आपण 75 वर्ड्स शिकले त्यामधून काही प्रश्नाच्या स्वरूपामध्ये जसे स्पेलिंग मिस्टेक या पद्धतीने दिलेले आहेत, ते प्रश्न तुम्ही नक्की सोडवा, कारण त्यामुळे तुमच्या स्पेलिंगमध्ये सुधारणा होतील, तुम्हाला ते शब्द पाठही होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Precarious, PRECARIOUS, precarious म्हणजे धोकादायक किंवा अस्थिर. Crisis, CRISIS, crisis म्हणजे संकट. Long overdue, LONG long, OVERDUE overdue, long overdue म्हणजे खूप उशिरा व्हायचे होते असे किंवा खूप दिवसांपासून बाकी. Stabilisation, STABILISATION, stabilisation म्हणजे स्थिरता आणणे. Implosion, IMPLOSION, implosion म्हणजे आतून कोसळणे किंवा विघटन होणे. Pave the way, PAVE pave, THE the, WAY way, pave the way म्हणजे मार्ग मोकळा करणे. Democratic transition, DEMOCRATIC, democratic, TRANSITION, transition, democratic transition म्हणजे लोकशाहीकडे संक्रमण, म्हणजेच लोकशाहीच्या दिशेने जाणे. Earlier this week, EARLIER earlier, THIS this, WEEK week, earlier this week म्हणजे या आठवड्याच्या सुरुवातीला. Triggered, TRIGGERED, triggered म्हणजे सुरू केले किंवा पेटवले. स्पेसेस फॉर फ्री एक्सप्रेशन म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जागा किंवा माध्यम. Critical lifelines, CRITICAL critical, LIFELINES lifelines, critical lifelines म्हणजे अत्यावश्यक आधार किंवा जीवनरेखा.
Professional, PROFESSIONAL, professional म्हणजे व्यावसायिक. Financial growth, FINANCIAL, financial, GROWTH, growth, financial growth म्हणजे आर्थिक प्रगती. Long wrestled, LONG long, WRESTLED, wrestled, long wrestled म्हणजे खूप वर्ष झुंज दिली. Domestic turmoil, DOMESTIC, domestic, TURMOIL, turmoil, domestic turmoil म्हणजे देशांतर्गत गोंधळ किंवा अस्थिरता. Civil war, CIVIL, civil, WAR war, civil war म्हणजे गृहयुद्ध, म्हणजेच एखाद्या देशाच्या आतल्या दोन किंवा अधिक गटांमध्ये होणारे युद्ध. Abolished, ABOLISHED, abolished म्हणजे रद्द केले किंवा संपवले. Monarchy, MONARCHY, monarchy म्हणजे राजेशाही. Kindled hopes, KINDLED, kindled, HOPES, hopes, kindled hopes म्हणजे आशा निर्माण केल्या. सेम सेट ऑफ म्हणजे तेच गट किंवा तीच माणसे. Failed to deliver, FAILED, failed, TO to, DELIVER, deliver, failed to deliver म्हणजे देण्यात अपयशी ठरले. Stability, STABILITY, stability म्हणजे स्थैर्य. Prosperity, PROSPERITY, prosperity म्हणजे समृद्धी. रूल ऑफ लॉ म्हणजे कायद्याचे राज्य, म्हणजेच देशात सर्व लोक म्हणजे सामान्य नागरिक, नेते किंवा अधिकारी हे कायद्याच्या अधीन असतात आणि कायदा सर्वांना समान लागू होतो. Ignored, IGNORED, ignored म्हणजे दुर्लक्ष केले. Constitutional bodies, CONSTITUTIONAL, constitutional, BODIES, bodies, constitutional bodies म्हणजे घटनात्मक संस्था. Captured, CAPTURED, captured म्हणजे ताब्यात घेतल्या किंवा नियंत्रित केल्या. Political factions, POLITICAL, political, FACTIONS, factions, political factions म्हणजे राजकीय गट. Immunity, IMMUNITY, immunity म्हणजे संरक्षण किंवा सूट. Investigative commissions, INVESTIGATIVE, investigative, COMMISSIONS, commissions, investigative commissions म्हणजे चौकशी आयोग.
Envisioned, ENVISIONED, envisioned म्हणजे विचार केला किंवा कल्पना केली. कॉम्प्रिहेन्सिव्ह पीस अकॉर्ड म्हणजे व्यापक शांतता करार. कॉम्प्रिहेन्सिव्ह या शब्दाचा अर्थ व्यापक असा होतो. पीस म्हणजे शांतता आणि अकॉर्ड म्हणजे करार. नेव्हर टेकन सिरियसली म्हणजे कधीच गांभीर्याने घेतले नाही. Provision, PROVISION, provision म्हणजे तरतूद. इंटरिम प्राईम मिनिस्टर म्हणजे तात्पुरते पंतप्रधान. Dissolved, DISSOLVED, dissolved म्हणजे बरखास्त किंवा विसर्जित. Reportedly looking, REPORTEDLY, reportedly, LOOKING, looking, reportedly looking म्हणजे अहवालानुसार शोध घेत आहेत. फॉर अ वे आउट म्हणजे मार्ग शोधण्यासाठी. Incumbent, INCUMBENT, incumbent म्हणजे विद्यमान किंवा सत्ताधारी, म्हणजेच सध्या सत्तेमध्ये असणारे. Political class, POLITICAL, political, CLASS, class, political class म्हणजे राजकीय वर्ग. जेन झी म्हणजे नवीन तरुण पिढी. त्यामध्ये 1996 ते 2010च्या दरम्यान जन्माला आलेल्या पिढीचा समावेश होतो. Arguably, ARGUABLY, arguably म्हणजे म्हणता येईल असे किंवा कदाचित. लॅक, LACK, लॅक म्हणजे कमतरता. Coherent agenda, COHERENT, coherent, AGENDA, agenda, coherent agenda म्हणजे सुसंगत कार्ययोजना. Representatives, REPRESENTATIVES, representatives म्हणजे प्रतिनिधी. Division, DIVISION, division म्हणजे फूट किंवा मतभेद. Visible, VISIBLE, visible म्हणजे स्पष्ट किंवा दिसणारे. Former head, FORMER, former, HEAD, head, former head म्हणजे माजी प्रमुख. Authority, AUTHORITY, authority म्हणजे प्राधिकरण. To carry the movement forward म्हणजे आंदोलन पुढे नेण्यासाठी.
Conducted, CONDUCTED, conducted म्हणजे पार पडलेले किंवा केलेले. Freely and fairly, FREELY, freely, AND and FAIRLY, fairly. Freely and fairly म्हणजे मुक्तपणे आणि न्याय पद्धतीने. Protesters, PROTESTERS, protesters म्हणजे निदर्शक, म्हणजेच आंदोलन करणारे किंवा निदर्शन करणारे. Need to present, NEED need, TO to, PRESENT, present. Need to present म्हणजे मांडणे आवश्यक आहे. United front, UNITED united, FRONT front. United front म्हणजे एकत्रित मोर्चा. Secure, SECURE, secure म्हणजे सुनिश्चित करणे किंवा मिळवणे. Meaningful representation, MEANINGFUL, meaningful, REPRESENTATION, representation. Meaningful representation म्हणजे अर्थपूर्ण प्रतिनिधित्व. Hardly need, HARDLY, hardly, NEED need. Hardly need म्हणजे फारशी गरज नाही. Neighbouring, NEIGHBOURING, neighbouring म्हणजे शेजारील. स्टुडंट लेड मुवमेंट म्हणजे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली चळवळ. टेकन ओव्हर बाय म्हणजे ताब्यात घेतलेले किंवा ताब्यात गेले. Entrenched, ENTRENCHED, entrenched म्हणजे बळकट किंवा स्थिरावलेले. Trajectory, TRAJECTORY, trajectory म्हणजे प्रवासाचा मार्ग किंवा दिशा. Issued a statement, ISSUED issued a STATEMENT statement. Issued a statement म्हणजे निवेदन जारी केले. Solidarity, SOLIDARITY, solidarity म्हणजे एकजूट. Urging restraint, URGING urging, RESTRAINT restraint. Urging restraint म्हणजे संयम बाळगण्याचे आवाहन. इंडिपेंडंट ज्युडिशियल इन्क्वायरी म्हणजे स्वतंत्र न्यायालयीन चौकशी. लॉस्ट the trust म्हणजे विश्वास गमावला. ऑबस्ट्रॅक्ट the transition म्हणजे संक्रमण किंवा वाढ थांबवणे.
Priority, PRIORITY, priority म्हणजे प्राधान्य. Urgent revival, URGENT urgent, REVIVAL revival, urgent revival म्हणजे तातडीचे पुनर्जीवन किंवा तातडीने पुन्हा तयार केलेले. आर्सन, ARSON, arson म्हणजे आग लावणे. येथे या आर्टिकलनुसार आर्सन या शब्दाचा अर्थ जाणीवपूर्वक आग लावणे असा होतो. Vandalism, VANDALISM, vandalism म्हणजे तोडफोड. Spread fear, SPREAD spread, FEAR fear, spread fear म्हणजे भीती पसरवणे. Escaped inmates, ESCAPED escaped, INMATES inmates, escaped inmates म्हणजे तुरुंगातून पळून गेलेला कैदी. लाईकली टू एक्सप्लॉईट म्हणजे गैरफायदा घेण्याची शक्यता. धन्यवाद.